बरं झालं ना ग, लवकर लेक्चर संपलं, तसंही बोरच होतं.
हो ना, तेवढंच मला सुहासला भेटतं तरी ना आज.
होय का, भेटायचं ठरलंय वाटतं.
हो, जसं तुला माहीतच नाही मी त्याला रोज भेटते.
बरं बाई भेट, मी जाते लवकर घरी, मला पण खूप काम आहेत.
काय काम आहे?
अगं, आईनी ते बाजारात बिजारात जायची कामं मागायला लावली. जाऊ का मी? हा चल.
बरं ठीक आहे, भेटू उद्या.
हो हो
हो. एवढा उशीर केला का यायला?
अगं मित्रासोबत बसलो तुम्ही.
अरे तरी आज लवकर कॉलेज सुटलं.
अगं मग चांगलं आहे ना, लवकर कॉलेज सुटलं, तेवढंच आपल्याला अजून प्रेमाच्या गोष्टी बोलता येत्या.
हो.
काय झालं
काय नाही रे, अं, इथं नको बोलायला म्हटलं, भावाने बघितलं तर.
एवढं काय घाबरते का तू? हा काय भाऊ काय डॉन बी नाही काय तो? आणि असू दे डॉन, हे मी पण किंग आहे.
अरे तसं नाही रे, पण त्यांनी बघितलं तर नको मोठा प्रॉब्लेम व्हायला म्हणून म्हणते.
अगं काय नाही होत प्रॉब्लेम व्हायला, काय झालंय? हा मी आहे ना, बघून काय व्हायचं ते होईन.
तू असं का बोलतोय?
काय बोलतो म्हणजे?
अशी भाईगिरीची भाषा.
अगं भाईगिरीची नाही भाषा, माझं असं डोकं हलतं कोणी अशा पोकळ धमक्या दिल्यावर. मी काय घाबरत नाही कोणाला.
मी धमकी धमकी नाही देते मी तुला, सांगते फक्त.
बरं ठीक आहे. अगं माझं पण प्रेम आहे ना तुझ्यावर, मला पण तुझी काळजी वाटते ना. हा मग एवढं काय टेन्शन घ्यायचं?
हो
तुझं आहे ना माझ्यावर प्रेम?
आहे ना.
खरंच
हो.
तुझं आहे ना प्रेम? मग ऐक ना, उद्या आपण बाहेर जायचं फिरायला.
काय? पण घरी काय सांगू मी?
अगं म्हणजे कॉलेजला जाऊच नको ना तू, आणि कॉलेज सुटायच्या आत आहे ना मी तुला घरी सोडतो ना आणून. हा
बरं ठीक आहे, जाऊ मग, पण मला लवकर आणून सोड.
हो सोडतो ना.
हो. ऐक ना, बराच उशीर झाला, मी जाते घरी आता.
अ, बरं जा मग, उद्या लवकर ये बरं का पण.
हो येते, चल भेटू उद्या आपण.
हो बाय.
बाय.
अगं आज लवकर आलीस?
हो. अरे लेक्चर लवकर सुटलं म्हणून आले, तसं इथे सरले बोर करतात माहितीये का.
हा ना. आणि पूजा,
ती गेली सुहासला भेटायला.
तिला माहिती का ग आपल्याबद्दल?
नाही बाबा, तिला म्हणलं घरी जाते आणि इकडे आले मी.
बरं झालं, तिला सांगू नको बरं का आपल्याबद्दल.
नाही नाही, तिला सांगितलं ना ती त्या सुहासला सांगेल आणि तो अख्ख्या गावभर करत बसेल, काही नको.
बरोबर आहे, तो टुक्कारच आहे. आणि त्याला तसं पण आहे ना, मी दोन तीन मुलींबरोबर बघितलं हिंडताना.
होय का?
हो, त्यांना कळून नको देऊ आपल्याबद्दल, त्यांच्यामुळे आपल्याला कशाला प्रॉब्लेम.
नाही नाही. हो,
तिच्या भावाला माहिती का ग?
सुहासबद्दल नसेल माहिती बाबा.
जाऊ दे सोड, आपल्याला तरी काय करायचंय. बरं तू काय खाल्लंयस का?
नाही ना, भूक लागली मला.
बरं चल, काहीतरी सँडविच वगैरे खाऊ आणि मग घरी जाऊ.
हा.
वेळ लावती यायला. या बाई ना बाई, लय उशीर केला यायला.
हो दादा, एक्स्ट्रा क्लासेस होते ना. आणि तू घ्यायला का बरं नाही आला मला?
हो का? एक्स्ट्रा क्लासेस सर भेटले होते केमिस्ट्रीचे.
हो. कोणते? मग काय म्हणाले?
लेक्चर लवकर सुटलं होतं आज.
कुठं थांबली होती तू?
थांबले नव्हते दादा, पायी चालत आले ना, त्यामुळे उशीर झाला मला.
हो का?
हो.
मी आलो होतो तुला तिथं घ्यायला.
मग?
सुहास सोबत गप्पा मारत बसली होती ना पुलावर.
हा अरे तेच कॉलेज.
काय चालू आहे तुझं त्याच्यासोबत?
काय नाही चालू दादा, आम्ही असंच कॉलेज विषयी बोलत होतो.
कॉलेज विषयी मला कळत नाही का मी बारीक आहे पाळण्यात?
हो. नाही दादू, तू जसं समजतोय तसं काहीच नाहीये.
मग कसं आहे?
अरे मी असंच बोलत होते.
असं नाही, मला सगळं कळतंय. मी आजपर्यंत तुला कधी शब्दानं दुखवलं नाही पूजा. तुला एक सांगू का, सुहास हा काय चांगला मुलगा नाहीये.
दादा तो चांगला मुलगा आहे.
तो तुला चांगला वाटतो. समाजात कधी चार लोकांकडे जाऊन चौकशी केली का सुहास कसा आहे काय आहे? माणूस एकदा प्रेमात आंधळा झाला ना तर सगळं चांगलं वाटायला लागतं आणि चांगलं दिसायला लागतं.
मला खरंच त्याच्याबद्दल काहीच माहित नाही दादा.
तुला माहिती आहे का पूजा, असे कितीतरी लव्ह मॅरेज आहेत ज्यांनी लव्ह मॅरेज केलं आणि सहा महिन्यात घटस्फोट घेतले. प्रेम करणं सुरुवातीला चांगलं वाटतं, पण संसार निभावताना ना नाकी नऊ येतात. कारण विचारांची देवाणघेवाण जी असते ना ती महत्वाची असते प्रेमात. एकमेकांना समजून घेणं महत्वाचं असतं. प्रेमात तुम्ही आधी गुलू गुलू गप्पा मारता, हाऊस माझ्या मस्ती करता, पण संसार निभवायची वेळ आली ना मग कळतं खरं आयुष्य काय. अशा प्रेमाचा काय उपयोग? तू एखादा चांगला मुलगा बघ, प्रेमाच्या विरोधात मी नाही ग, मी स्वतः तुझं लग्न लावून देईन. पण मुलगा तुला सांभाळणारा आणि त्या लायकीचा पाहिजे. चांगला शिक्षण घेतलेला उच्च शिक्षित मुलगा बघ ना, त्याच्यासोबत प्रेम कर. रस्त्यावर टुकार टाकार पोरांसारखा फिरणारा आणि चार चार पोरी फिरवणारा मुलासोबत तू फिरली तर काय इज्जत राहील आपल्या आईबापाची? दादांना सांगितलं नाही अजून मी, जर त्यांना कळालं ना तुझी काही खैर राहणार नाही.
दादू पप्पांना काहीच सांगू नको, मी खरंच चुकले.
काळजी करू नको, पण योग्य वेळी सावध हो. तू चांगला मुलगा बघ ना, मी स्वतः लग्न लावून देतो तुझं. हम्म, चल.